अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अतिशय प्रभावशाली उपाय. घरात रोज सकाळी ओम गण गणपते नम म्हणत तुपाचा दिवा लावा. दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावा. याचा फायदा आपल्या जीवनातील संकट जे काही आहेत ते दूर होतात आणि घरात एक प्रकारची शुभ ऊर्जा राहते. आता शुक्रवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा. एकवीस दुर्वांची जुडी ओम श्री ग सौम्याय गणपते वर वरद सर्वजन मे वशमानय स्वाहा म्हणा. याचा फायदा बघा, लोक आकर्षण, मानसन्मान, यश आपल्याला प्राप्त होते. आता बघा, काही व्यक्तींच्या कामामध्ये खूप अडथळे जर येत असतील तर त्यांनी काय करायचं आहे बघा, अकरा वेळा ओम वक्रतुंडाय हुम असा जप करा. आता सुरुवात करताना डाव्या हाताने नाक स्पर्श करायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर हा जो जप करायचा आहे त्याला सुरुवात करायची आहे. हा जप केल्याने तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील आणि तुम्ही जे काही काम हाती घेतात, जे काही करतात, मग शिक्षण घेत असो की व्यवसाय असेल, त्याच्यात तुम्हाला नक्कीच कार्यसिद्धी प्राप्त होईल. आता संकष्टी चतुर्थीला गणपतीसमोर नारळ अर्पण करा. मनातील इच्छा बोलून नारळ अर्पण करा. याचा फायदा काय होईल? इच्छापूर्ती, अपयश दूर. बघा, गणपती बाप्पांचे हे अतिशय प्रभावशाली असे हे उपाय आहेत. तुम्ही जर केले तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच सुख, समाधान, समृद्धी आणि तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रत्येक जेवणाच्या आधी मनात गणपती बाप्पा मोरया म्हणा. पहिला घास बाप्पांसाठी मनात अर्पण करा. याचा फायदा अन्नशुद्धी, आरोग्य सुधारणा. आता गणेश यंत्र मुख्य दरवाजाच्या आत लावा. त्यावर रोज आता बघा, गणेश यंत्रावरती दररोज आपल्याला गुलाल, अक्षदा अर्पण करायचे आहेत. याचा फायदा होतो बघा, दृष्ट करणे, नकारात्मकता जे काही आहे ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यानंतर दररोज वेळ भेटल्यानंतर मग कोणत्याही दिवसभरातून कोणत्याही वेळात दहा मिनटं गणपती अथर्वशीर्ष ऐका. ऐकताना डोळे मिटा आणि मन शांत ठेवा. एकाग्रता, मनशांती आणि ग्रहबाधा जी काही समजा दोष आहेत ते कमी होतात. तर बघा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आता गुरुवारी मीठ घालून गणपतीच्या मूर्तीवर जलाभिषेक करा. ओम गण गणपते नम म्हणत काय होईल बघा, तुमच्या कामातील अडथळे दूर होऊन व्यसनबाधा देखील दूर होते यानं. आता संकष्टी किंवा मग चतुर्थीला लहान मुलांना मोदक, चॉकलेट वाटा. याचा आपल्याला असा फायदा होईल की बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहील आणि बाप्पाच्या कृपेने सर्व आनंदी राहो असं म्हणा. आणि यानं काय होईल, कुटुंबात सुख, समाधान, एकता वाढते. त्यामुळे आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एवढं तर नक्कीच करू शकतो. आता आपल्या पर्समध्ये एक चिमूट गणपतीच्या पूजेची हळद ठेवून द्यायची आहे बघा. कारण की बघा एका पिवळ्या कागदात आपल्याला गुंडाळायची आहे. याचा फायदा काय होतो, आपल्याला पैसा टिकतो, खर्च थांबतो आणि आपल्या हाती यश येते. गणपतीला रोज ताजं फूल अर्पण करा. घरात आनंद, प्रसन्नता वाढते. आणि बघा आपल्याला ऑफिस मग दुकानात बाप्पांची छोटी मूर्ती ठेवा. यानं आपल्या व्यवसायात स्थैर्य व यश मिळते आणि असायलाच पाहिजे. कारण की बघा आपल्याकडून पूजा देखील होते आणि आपल्या व्यवसाय असेल तर तिथे येणाऱ्या व्यक्तीची जर गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती नजर पडली तर त्या व्यक्तीमध्ये असलेली जी काही नकारात्मकता वाईट आहे ते दूर होतं. संकष्टीच्या दिवशी पाच सुपाऱ्या बाप्पाला अर्पण करा, संकट दूर होतं आणि लाभदायक निर्णय होतात. आता झोपताना आपल्या उशीखाली लाल दोरा ठेवा व गणपती म्हणा. भीती आणि जो काही समजा अस्वस्थपणा आपल्याला वाटत असतो तो दूर होतो. ओम गण गणपते नमः झोपण्याच्या आधी एकवीस वेळा म्हणा. मन शांत राहते, स्वप्नदोष कमी होतो आणि यामुळे आपल्याला जे काही समजा एक भीतीदायक वाटत असतं ते सगळं काही दूर होतं. गुरुवारी गूळ आणि तुपाचा दिवा गणपती बाप्पांसमोर लावा, ग्रहशांती व शुभफळ मिळते. त्यानंतर बघा बाप्पाला बेलपत्र अर्पण करा. आपल्याला गणपती बाप्पाला बेलाचं पान अर्पण करायचं आहे. यानं काय होतं बघा, चंचलता कमी होते आणि एकाग्रता वाढते. त्यानंतर आपण गुरुवारच्याच दिवशी बघा आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारी घरात मीठ पाण्याचा एक शिडकावा करायचा आहे. म्हणजे बघा आता पाण्यामध्ये मीठ टाका आणि आपल्या घरात शिंपडल्या, आपण जसं गोमूत्र शिंपडतो तसं शिंपडा. यानं काय होतं, ज्या काही वाईट शक्ती आहेत, जे काही आपल्या घरामध्ये वादविवाद होतात ते नक्कीच दूर होतात. प्रत्येक चतुर्थीला गणेश अथर्व शीर्ष वाचा, बुद्धी, आरोग्य व यश प्राप्त होतं.
आता पहिला घास पहिला घास बाप्पांसाठी अर्पण करा. मनात आपण जेव्हा जेवण घेऊ, समजा जेवायला बसू, तेव्हा अन्नातून प्रसन्न आपल्याला ऊर्जा देखील मिळते. आणि आपण आता पहिला घास घेतल्यानंतर गणपती बाप्पांची आठवण काढा, गणपती बाप्पांना अर्पण असं म्हणा. झाडू लावताना गणपती बाप्पा मोरया म्हणा. घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते, जी काही नकारात्मकता, जी काही समजा आपल्याला वाटेल वाईट शक्तीचा प्रभाव आहे घरामध्ये, तो नक्कीच दूर होईल. शनिवारी काळ्या तिळाचा दिवा लावा. यानं काय होईल बघा, कर्जबाधा आणि खर्च कमी होण्यास आपल्याला नक्कीच मदत होईल. आता पिवळ्या कापडात पिवळ्या कापडात आपल्याला गूळ गुंडाळून पूजेस ठेवा. यानं काय होतं बघा, लक्ष्मी घरामध्ये कायमस्वरूपी स्थिर राहते. सकाळी गणपती बाप्पांसमोर केशर अर्पण करा. यानं आपल्या कर्मात तेज आणि नशिबात उन्नती येते. आपण हे करायलाच पाहिजेत बघा, अगदी सहज शक्य होतील असे हे उपाय आहेत आणि आपल्या बघा अगदी घरात साहित्य उपलब्ध आहे असे आणि आपण ते उपाय करू शकतो असे हे उपाय आहेत. मोदक अर्पण करताना मोदक प्रियाय नम म्हणा, इच्छा लवकर पूर्ण होतात. गणपती मंत्र ऐकताना केवळ त्याच्यावरच लक्ष असायला हवं. म्हणजे थोडक्यात गणपती मंत्र ऐकताना लक्ष केंद्रित ठेवा. यानं काय होतं, मनशांती व आत्मिक बल वाढते. पर्समध्ये गणपतीची छोटी तांब्याची मुद्रा ठेवा. यानं काय होतं, पैसा टिकतो, संकट टळतात आणि आपल्याला बघा कुठेतरी जे काही समजा भीती मनामध्ये किंतु परंतु कसलीच नकारात्मकता आपल्या जवळपास पण फिरकत नाही. चतुर्थीचा उपवास करा व रात्री फळे खा, शरीर शुद्धी मनशुद्धी होते. गणपती बाप्पाच्या मंदिरात पाच वेळा प्रदक्षिणा घाला. यानं काय होतं बघा, कार्यसिद्धी चित्तशुद्धी लाभते. अशा प्रकारे बघा गणपती बाप्पांचे प्रभावी उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.